कापड आता जे आहे आपल्याकडे तिथे मी ही नॉर्मल बाही असते ती ही ठेवून घेतली तर ही पूर्ण पुरते आहे इथे, त्यामुळे मी डायरेक्ट फोल्ड करणार आहे इथे. हे अशा पद्धतीने सगळं एकदमच मी कापून घेणार आहे. हे आखल्यानंतर ही जी आपल्याला बाही आहे हिचा मागचा पुढचा मुंढा मी वेगवेगळा कापलेला आहे, तर तसं करायचं नाही आपल्याला, जो मागचा मुंढा आहे तोच आपल्याला इथे आखून घ्यायचा आहे. आणि ही जेवढी बाही आहे त्यापेक्षा थोडंसं मी एक्स्ट्रा घेणार आहे, कारण त्याचं असं आहे <clears throat> की ही जी बाही आहे ती आहे दहा इंच, तर ही दहा आपल्याला तयार हवी आहे, म्हणून मी इथे मार्जिन एक्स्ट्राचं घेणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हे जशीच्या तशी बाही जी आहे ती आखून घ्यायची आहे. तयार जी बाही आहे त्यावरती आपल्याला फुग्याची बाही व आपल्याला वाढवायची, त्यासाठी इथे चार इंच मी घेतलेले आहे. तुम्ही सगळ्या छातीच्या मापाला हे चार इंच घेऊ शकता. चार इंचाचा पफ जो आहे तो ठीकठाक व्यवस्थित येतो. त्यानंतर काय करायचं की इथे हे जे मार्किंग आहे फिटिंगचं हे मी इथे करून घेतलेलं आहे. तर इथे हे जे आहे मुंढा जो आहे तो अंगावरचा आहे साडे चौदा इंच, तो मी इथे सव्वा सात घेतला होता अशा पद्धतीने मोजून. तर त्याच्या सव्वा सातच्या निम्मे म्हणजे किती, तर साधारण पावणे चारच्या आसपास इथे ती मी एक खूण केलेली आहे, ती सरळ वरती आपल्याला अशी जाऊ द्यायची आहे. थोडं कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही, काही अडचण नाही, थोडंफार इकडे होऊ शकतं. ठीक आहे, आता आपण पफसाठी हे एवढं अंतर घेतलंय, तर आपण इथे जर चार इंच घेतलं तर तयार पफ येईल दोन इंचाचा. जर तुम्हाला एवढा दोन इंचाचा पफ नको असेल तर तुम्ही इथे अंतर कमी करू शकतात किंवा तुम्ही पफ जास्त हवा असेल तर जास्त वाढवू सुद्धा शकतात. तर आता हे चार इंच घेतलं, त्यानंतर मुंढ्याच्या निम्मे जेवढं आहे तेवढं इथे मार्क केलं आणि हा चौकोन आखून घेतला. आता इथून आपल्याला एक इंच, इथून आपल्याला दीड इंच किंवा दीड सव्वा ते दीड इंच असं मार्क करून असा गोलाकार आपल्याला द्यायचा आहे. हा असा वाढवून आपण घेतलेला आहे. ठीक आहे, आता बघा इथपर्यंत या हा जो चौकोन आहे हा चौकोन आणि हा गोलाकार इथे छेदत आहे. ठीक आहे, तर इथपर्यंत आपल्याला घ्यायच्या आहे चुण्या. तर त्यासाठी बघा हे अंतर किती आले ते आपण मोजून घ्यायचं.
हे आलेलं आहे जवळपास सव्वा पाच, ठीक आहे. आणि हे टोटल आपलं आलं पाहिजे सव्वा सात इंच, जेवढं आपलं इथे आलं होतं तेवढं, ठीक आहे. ते शिवून आपलं बरोबर येतं इथे, ठीक आहे. ते कसं करायचं शिवताना मी सांगेलच. आता संपूर्ण बाही आणि सगळे जे पार्ट्स आहेत, मागचा पुढचा योक वगैरे, ते सगळं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ही अस्तरची बाही कट करून झालेली आहे आणि ती मी मेन फॅब्रिकला जोडून घेतलेली आहे, नेहमीप्रमाणे जसं आपण अस्तर मेन फॅब्रिकला जोडतो. त्यानंतर इथे आपण खुणा केल्या होत्या जसं मी मगाशी सांगितलं, आणि हा आहे बाहीचा मध्यभाग. इथे आपल्याला चुण्या घ्यायच्या आहेत. तर जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर तुम्ही चुण्या अशा पद्धतीने डायरेक्ट घेत घेत बाही जोडू शकतात, आणि जर तुम्हाला डायरेक्ट करायचं नसेल तर तुम्ही इथे पिन्स लावू शकतात. तर पिन्स तुम्हाला कशा लावायच्या आहेत, तर इथे तुम्हाला अर्ध्या अर्ध्या इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, आणि ते अर्ध्या अर्ध्याचं अर्ध्या अर्ध्या इंचाचे जे मार्किंग आहे तिथे आपल्याला व्यवस्थित एकसारख्या चुण्या मिळतील आणि बाही जी आहे ती व्यवस्थित दिसेल. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय तशा तुम्हाला अर्ध्या अर्ध्या इंचावरती चुण्या घेऊन पिन्स लावून घ्यायच्या आहेत. पिन्स लावून झाल्यानंतर इथे व्यवस्थित तुम्हाला एक शिलाई करून घ्यायची आहे आणि शिलाई केल्यानंतर या सगळ्या पिना ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत.
आता संपूर्ण बाही आपली तयार झालेली आहे आणि ती आपलं जे ब्लाऊज आहे त्याला जोडून घ्यायची आहे. जशी आपण नेहमी जोडतो तशी ही बाही जोडून घ्यायची आहे. आणि आपण ज्या चुन्या घेतल्या होत्या त्याला ऑलरेडी शिलाई मारली होती, त्यामुळे त्या चुन्या इकडे तिकडे बिलकुल सरकत नाही. आणि जर तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही एखादी चुनी एक्स्ट्राची घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने ब्लाऊजला दोघी बाह्या जोडून घेतलेल्या आहेत व्यवस्थित आणि फायनल फिटिंगसुद्धा करून घ्यायची आहे. खूप छान असं हे ब्लाऊज तयार होतं, लुक जरा वेगळा येतो. तुम्हाला जर ट्राय करायची असेल तर तुम्ही ही बाही नक्की ट्राय करा. एक टीप अशी आहे की ही बाही कोपऱ्यापर्यंतच छान दिसते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.